हा वेल्थ वास अ, कुठलाही ठेवू शकतो का तो एक ठराविक आपण अ, म्हणजे हां, की एक कसं असावं?
ठेवू श- म्हणजे कसा बघ, अ, कळला तुझा प्रश्न की त्या त्या- रूप त्याचं कसं असावं ठरा.
हां.
तर हा हा सगळ्यात मी आता तुला दाखवते की हे बघ, अ, इथे जास्ती मोठा झालाय, परत आत जाऊन मग परत मोठा झालाय, राईट?
हं. हं. निमुळता झाला. बरोबर.
तर जर तू घालायचं काही म्हटलं तर इझिली जाईल, पण तू जेव्हा असं काढायचं ठरवतीस ना तेव्हा it's very difficult बाहेर येणं.
हं. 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 हो, बरोबर.
सो ते जे त्याची अ, छोटं झालंय नेक, तर तो नेक ह्याच्यासाठी छोटा झालाय की बाहेर लवकर येत नाही.
नेक असतं तर हां.
म्हणजे आपल्याकडं जी काही पुंजी येते ती लवकर बाहेर पडत नाही, ती आपल्याकडे छान रूपात राहते.
हम्म. बरोबर. राहते ती.
इथे भरपूर मोठा हे दिलंय, त्यामुळे भरपूर प्रमाणात मिळतं आपल्याला.
हो, हो. हां, हं.
त्यामुळे हा शेप मी मॅक्झिमम लोकांना म्हणते की ट्राय करा की हा शेप हाच पाहिजे की तुम्ही.
महत्वाचं आहे. ओके. हं. आणि हे तुमच्याकडेच मिळतात हे.
मी म्हणते की माझ्याकडे जे पंचवीस वस्तू आहेत, तुम्ही आता शोधायला गेलात तर तसाच मिळेल की नाही.
हं.
प्लस आपण टाइम वेस्ट करतो, तेवढं फिरतो, तेवढं एनर्जी पण जाते तुमची.
बरोबर. हो.
प्लस ते सगळं मिळून जर गोळाबेरीज केलात तर माझ्या वेल्थ वॉशच्या किमतीपेक्षा जास्त झालेलं असतं.
<laughs>
अं, आणि शिवाय तुम्हाला असं पण होईल की अरे आता हे एनर्जाईज कसं करू, पण ईच अँड एव्हरी गोष्ट वेल्थ वॉशची मीच एनर्जाईज करते, मीच त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला देताना ज्या बॉक्समध्ये भरते मीच भरते, कोणालाही अलाव नाही.
हां. ते महत्वाचं आहे जास्त. करेक्ट. हो. हं.
ऑफिसमध्ये इतके सारे जण आहेत पण कोणालाही अलाव नाही, मीच सगळं ते भरते आणि मीच ते कुरिअरला आहे.
हं, हं.